नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. प्रथमतः चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि रोजच्या रोज जे हवामानात जे बदल होतात ते अपडेट्स होतात निर्माण जे मी देत असतो ते त्याचा लाभ घेत चला. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आज दुपारचं वातावरण पाहायला गेलं तर दुपारी ढगाळ हवामान स्थिती कर्नाटकातून जास्त दिसली आणि उष्णताही भरपूर चटकेदार उष्णता होती. कर्नाटकाच्या साधारणतः मध्यातून जे हैदराबादच्या दक्षिणेकडून ढगांची परिस्थिती चांगली बऱ्यापैकी दिसली. इकडे मंगलोर, बळ्ळारी, नंद्याल ह्या परिसरात ढगांची परिस्थिती पावसाजनक म्हणजे स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता तिथं दाखवत होतं आणि बऱ्यापैकी पावसासारखे ढग निर्माण झालेले होते. तसेच सांगली, सोलापूर आपल्या महाराष्ट्रामध्ये पाहायला गेलं तर सर्वत्र उंचावरचे ढग आणि क्वचित हलकेसे मोठे ढग असे होते. स्थानिक वातावरण म्हणजे ढगांची दाटी पण महाराष्ट्रात पण दिसत होती. मेन महत्त्वाचं म्हणजे आजचं हे ढगांची परिस्थिती असे सांगून जाते किंवा अशाच पट्ट्यामुळे कदाचित उद्या वातावरण थोडासा फार बदल होईल असं वाटतं. उत्तर भागातून अचलपूर हे उत्तर महाराष्ट्राच्या ईशान्य कोपऱ्यातून जे प्रदेश आहेत त्या प्रदेशातून सुद्धा पावसाचे ढग दिसत होते. एकंदरीत पाहायला गेलं ढगाळ परिस्थिती जर निसर्गरम्य जरी वाटत असेल पण स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता बऱ्याच अंशी चांगली वाटत आहे. याचं कारण म्हणजे एक विशाखापट्टणम ह्या साईडला एक चक्राकार स्थिती निर्माण होताना दिसत आहे ओडिसापाशी आणि इकडे द्रोणी स्थिती आपल्या महाराष्ट्रातून जात आहे. त्याची साधारणतः नागपूर, जालना परिसरातून, संभाजीनगर परिसरातून ती ज्या द्रोणी स्थिती निर्माण होते आणि इकडे कर्नाटकातसुद्धा द्रोणी स्थिती त्याची निर्मिती होत आहे. त्या अनुषंगाने पाहायला गेलं तर ढगाची परिस्थिती चांगली आजही चांगली आहे, उद्याही चांगली राहील असा अंदाज वर्तवता येतो. रात्रीतून पाहायला गेलं तर रात्री साधारणतः नाशिक, मुंबई म्हणजे समुद्राची अरबी समुद्राची किनारपट्टी संपूर्ण कर्नाटक महाराष्ट्राची अरबी समुद्राची किनारपट्टीला एक साधारण कमी दाबाचं क्षेत्र साधारण निर्माण होईल आणि एक जोड क्षेत्र निर्माण होईल. पश्चिमेकडून थोडेसे वारे आणि दक्षिण पूर्वेकडून थोडेसे वाऱ्याचा मिलाप तयार होईल. त्या अनुषंगाने पाहायला गेलं तर साधारणतः धुक्याचं वातावरण निर्माण व्हायची शक्यता पहाटे पहाटे जाणवत आहे.
आणि सकाळी सकाळी पाहायला गेलं तर सकाळी 2च्या सुमारास इतरत्र पाहायला गेलं तर सातारा, अकलूज, सोलापूर, बीड, लातूर या परिसरात उंचावरचे ढग आहेत. ते उंचावरच्या ढगाची निर्मिती होत आहे, त्यामुळे उष्णतेत वाढ व्हायची शक्यता पण आहे. इकडे दापोली, सातारा, पुणे, मुंबई, अहमदनगर या परिसरातसुद्धा उंचावरचे ढग संपूर्ण रात्रभर राहायची शक्यता वाटत आहे. सकाळी सकाळी पाहायला गेलं तर नांदेड, चंद्रपूर, अकोला, नागपूर ह्या साईडला एक स्थानिक वातावरण बनण्याची ढगे निर्माण होताना दिसत आहेत. तसे दक्षिण भागातून पाहायला गेलं, दक्षिण भागात सुद्धा चेन्नई, नेल्लोर परिसरात पावसाची जोडणा होताना दिसत आहे. पावसाचे ढग जरी नसले तर पुढे संकेत जाऊन देऊ शकतात की पावसाची निर्मिती व्हायची शक्यता दाट आहे. शक्यतो स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता ही नागपूर, कोरबा आणि भुवनेश्वर भागात थोडासा स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता वाटत आहे. जालनापर्यंत, जालना, नागपूर, कोरबा ह्या परिसरात उद्या बऱ्यापैकी ढगाची निर्मिती होईल आणि जागी जागी स्थानिक वातावरण म्हणजे एकत्र ढग आल्यानंतर तिथं स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता आहे. तसा हा ठोस जरी पावसाचं वातावरण दिसत नसलं तर पण जालना, नागपूर आणि इकडे विदर्भाच्या पूर्वेकडच्या बाजूस स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता, हलकीशी स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता दाखवत आहे. एकंदरीत ह्या 2-3 दिवस स्थानिक वातावरण बनेल व नंतर पुढे पावसाचा कदाचित जोर वाढण्याची पण शक्यता नाकारता येत नाही असं मॉडेल दाखवत आहे. 2-3 दिवसानंतर थोडीशी पावसात फरक, पूर्वेकडून स्थानिक वातावरण निर्माणाची शक्यता जास्त वर्तवत आहे. धन्यवाद.